आता सविस्तर बातम्या. महाविकास आघाडीच्या वतीने क्रांती चौकात बदलापूर येथे चिमुकल्या मुलींवर घडलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ काळ्या फिती बांधून आज निषेध व्यक्त करण्यात आला. राज्यातील माता भगिनींची रक्षा न करणाऱ्या राज्य सरकारविरुद्ध शांततेच्या मार्गाने भूमिका मांडण्यात आली. याप्रसंगी शिवसेना नेते अंबादास दानवे, शिवसेना विभागीय सचिव अशोक पटवर्धन, महानगर प्रमुख राजू वैद्य, माजी आमदार नामदेव पवार, माजी महापौर नंदकुमार घोडेले, काँग्रेस शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, शहराध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन, किरण पाटील डोणगावकर, राजू शिंदे, अभिषेक देशमुख, अभय टाकसाळ, पवन डोंगरे, बाळासाहेब थोरात, ज्ञानेश्वर डांगे, मनोज डांगे, बाळासाहेब गायकवाड, दिग्विजय शेरखाने, महिला आघाडी सहसंपर्क प्रमुख सुनीता देव यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बदलापूरला साडेतीन चार वर्षांच्या मुलींवर जो अत्याचार झाला आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाशी संबंधित संस्था चालकाची ती शाळा आहे आणि त्यामुळे एफ आय आर दाखल करायला टाळाटाळ केली, लोकांनी उठाव केला, बदलापूरमध्ये रेल्वे रोको केला, या सरकारने त्यांच्यावर लाठीचार्ज केला, प्रकरण हायकोर्टापर्यंत पोहोचलं आणि त्यानंतर हायको एफ आय आर दाखल झाला. पोलीस जर या ज्या अशा पद्धतीनं जर एफ आय आर करायला टाळाटाळ करत असतील, सत्ताधाऱ्यांचे लोक त्यात गुंतलेले आहेत म्हणून जर पोलीस टाळाटाळ करत असतील तर अशा एफ आय आर वर तरी कसा विश्वास ठेवावा?
Maharashtra सह देशभरामध्ये या महायुतीचे जे काळे कारनामे आहेत त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी मूक आंदोलन करतोय. अजून सुद्धा हे महाविक महायुतीचं जे सरकार आहे हे झोपेचं सोंग घेत आहे, गृहमंत्री झोपेचं सोंग घेत आहेत. या Maharashtra मध्ये जे महा महापुरुषांचा Maharashtra आहे, छत्रपती शिवरायांचा Maharashtra आहे.